जिजाऊ रथयात्रेचं कळंबोलीत भव्य स्वागत. धार्मिक सलोख्यासाठी मराठा जोडो अभियान. जाती आणि धार्मिक सलोखा अबाधित ठेवण्यात युवक, युवती, महिला, पुरुष महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी, समाजाला एकसंघ करण्यासाठी आणि राष्ट्र उभारणीच्या कार्यात बंधुभाव जपत सामाजिक ऐक्याचा जागर करण्यासाठी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जिजाऊ रथयात्रा दोन हजार पंचवीस अंतर्गत मराठा जोडो अभियान सुरू आहे. या पंचेचाळीस दिवसांच्या रथयात्रेदरम्यान महाराष्ट्रातील सर्व जिल्हा, गावांमध्ये जनसंवाद साधला जातोय. मंगळवारी या जिजाऊ रथयात्रेचं कळंबोलीमध्ये आगमन झालं. त्यावेळी मराठा सेवा संघ आणि जिजाऊ ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी भगवे फेटे परिधान करत ढोल ताशांच्या गजरात रथयात्रेचं स्वागत केलं. संविधान, कायदा आणि हक्क याबाबत जनजागृती, नागरिक म्हणून आपली जबाबदारी आणि कर्तव्ये समजावून सांगणे, सामाजिक एकता आणि एकात्मता, समाजात सलोखा आणि ऐक्य राखण्याचं महत्त्व, जातीय तेढ आणि सामाजिक दुभंग यावर प्रबोधन, सर्व धर्म, जात आणि पंथ यांना जोडणारे विचार मांडून एकतेचा संदेश, महिला सक्षमीकरण यासह अन्य प्रबोधनपर विषयांबाबत नागरिकांशी संवाद साधण्याच्या उद्देशाने रथयात्रा निघाली आहे. अठरा मार्चला छत्रपती संभाजीनगर येथून निघालेल्या रथयात्रेचा एक मेला लाल महाल, पुणे येथे समारोप होईल, असं यावेळी सांगण्यात आलं. खारघर, कामोठे, कळंबोली, खांदा कॉलनी, पनवेल बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे प्रबोधन करत ही रथयात्रा पेण माणगाव मार्गे महाडच्या दिशेने रवाना झाली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.